नमस्कार मित्रांनो, बघा नमो शेतकऱ्यांसाठी आता गुड न्यूज मिळालीच आहे. बघा आता अर्थमंत्री अजितदादा पवार आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी एक जाहिरात टाकण्यात आली आहे. तर बघा काय जाहिरात म्हणते. तर बघा, नमो शेतकरी योजना शेतकऱ्यांसाठी आता सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आली आहे. शेतकऱ्यांना आता पैसे मिळण्यास आता काही उशीर लागणारच नाही. आता लवकरात लवकर त्यांचे पैसे टाकण्यास सुरुवात होत आहे. बघा, एका अधिवेशनात झाले की एका माहितीनुसार मुख्यमंत्र्यांनी कालच्या बैठकीत माहिती दिनांक अकरा तीन दोन हजार रोजी ही बैठक घेण्यात आली आणि या बैठकमध्ये बघा आता आणि या बैठकात आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी ही माहिती दिली आहे. प्रत्येक शेतकऱ्यांना एका अर्थसंकल्पामुळे लाभार्थ्यांना पैशात वंचित राहिले आहेत. बघा आता आणि संकल्पना टाकल्यामुळे आता तुम्हाला पैसे येण्यास थोडा उशीर लागला आहे, त्यामुळे आता आपल्याला थोडेसे जास्त मोलत मिळाली आहे. बघा आता तुमचे लवकरात लवकर पैसे टाकण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. आता बघा, आता तुम्हाला कोणत्या तारखेला पैसे मिळणार? तर बघा, तुमची अर्थसंकल्पना काही दिवसासाठी होती, तर तुम्हाला पैसे आम्ही वाढव केली आहे. बघा, तुम्हाला दोन हजारऐवजी आम्ही तीन हजार रुपये केली. आता तीन हजार रुपयेमध्ये तुम्हाला किती लाभार्थ्यांना किती महिन्याची पेन्शन मिळणार? बघा, तर प्रत्येक लाभार्थ्यांना तुमचे एवढे हप्ते, जेवढे हप्ते राहिले त्यानुसार तुम्हाला आता पैसे देण्याचा आम्ही निर्णय घेण्यात आला आहे. आणि आता आणि हे तुमचे पैसे आपण पंधरा तारखेच्या आत हे सगळ्यांना मिळून जातील, हे आमची आता काल बैठकीत आम्ही ही घोषणा केली आहे आणि सगळ्या सरकारी अधिकाऱ्याशी हे मतं घेतले आहे. आणि बघा आता तुम्हाला सर्वात आधी हे काम करायचं आहे आणि ते कोणतं काम आहे बघा, तुम्हाला आता पंधरा तारखेच्या आत पैसे मिळण्याचा त्यांनी असा निर्णय घेतला आहे आणि या जाहिरातमध्ये टाकले आहे, तुम्ही बघू शकता लाईव्ह प्रूफमध्ये. तर बघा, त्यांनी तुमच्या जर बँक खात्याला आधार कार्ड लिंक नसेल तर तुम्ही जर डी बी टी काढली नसेल तर तुम्ही काढून घ्या. बघा, आम्ही तुम्ही जर डी बी टी काढली नसेल तर आम्हाला पैसे टाकण्यास सोपं जाते. तर बघा, तुम्ही जर डी बी टी काढली नसेल तर लवकरात लवकर काढा, कारण सरकारला पैसे टाकण्यास थोडं अवघड जाते आणि अडथळाही येऊ शकते. तर बघा त्यांनी काय म्हटले. आणि बघा, जर तुम्ही जर डी बी टी काढली नाही तर असेल तर तुम्हाला पैसे टाकण्यास आम्हाला थोडीशी अडचण येते, त्यामुळे तुम्हाला थोडा उशीरही लागू शकतो. तर तुम्हाला लवकरात लवकर कामे करून जावे आणि तुमचे आम्ही पैसे लवकरात लवकर टाकण्याचा कृपा करीत. बघा, धन्यवाद. तर देवेंद्र फडणवीस आणि अर्थमंत्री दादांनी अशी जाहिरात टाकण्यात आली आहे, तर तुम्हाला माहीत झाले असेल. तर बघा, तुम्हाला लवकरात लवकर पैसे टाकण्याचा असा त्यांनी निर्णय घेतला आहे आणि जाहिरातमध्ये टा सांगितलं आहे की तुम्हाला पंधरा तारखेच्या आत त्यांनी पैसे टाकण्याचा असा निर्णय घेतला आहे. तर बघा, ज्याच्या काच्या समस्या असेल तर तेही विचारू शकता. बघा, आपण स्पष्टपणे कमिटीची माहिती देणार देण्यात सुरू केली आहे. बघा, शेतकऱ्यांचे काही कमिटी बी आपण दिल्या तर आपला व्हिडिओ बघू शकता खालचे. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.